सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि याबाबतचा शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यात मोठी वाढ, शासन निर्णय निर्गमित. सामान्य प्रशासन विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार गणवेश भत्त्यामध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की सामान्य प्रशासन विभागाच्या राजशिष्टाचार उपविभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या राज्य अतिथीगृहातील कर्मचाऱ्यांना पुरविण्यात यावयाच्या गणवेशाच्या वित्तीय मर्यादेत सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या निर्णयानुसार सामान्य प्रशासन विभाग अंतर्गत राजशिष्टाचार उपविभागमध्ये कार्यरत राज्य अतिथीगृहातील अधिकारी व कर्मचारी यांना 2 वर्षातून एकदा दिला जाणारा प्रति कर्मचारी एकूण 3 गणवेश खाली नमूद करण्यात आलेल्या सुधारित दराने मंजूर करण्यात येत आहेत. तर या ठिकाणी पदाचे नाव, वित्तीय मर्यादा प्रति कर्मचारी प्रति गणवेश रुपये आणि सुधारित वित्तीय मर्यादा प्रति कर्मचारी प्रति गणवेश रुपये याबाबत पाहूया. व्यवस्थापक यांना 6,500वरून 9,000, सहाय्यक व्यवस्थापक यांना 6,500वरून 8,450, मुख्य बटलर यांना 6,500वरून 8,450, भांडारपाल यांना 6,500वरून 8,450, बटलर 4,500वरून 5,850 रुपये, खानसामा यांना 4,000वरून 5,200, किचन हेल्पर 3,000वरून 3,900, स्टोअरमन 3,000वरून 3,900, तर शिपाई यांना 3,000वरून 3,900 इतकी वाढ करण्यात आलेली आहे. वरीलप्रमाणे गणवेश भत्त्यात सुधारणा करण्यास परवानगी देण्यात आली आहे. सदर सुधारणा अटी शर्तीच्या अधीन राहून मंजूर करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे.